देशाचा. मित्रांनो, मी केशव जाधव. आज आपण उभा आहे बिजवडी नगरीमध्ये गोसाईवाडी वस्तीवरती. मित्रांनो, माण तालुक्यामध्ये प्रचंड असा दुष्काळ आहे. या दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या माण तालुक्याच्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी शेखरभाऊ गोरे यांचा पाण्याचा टँकर इथं आलेला आहे. तर या ठिकाणचे जे नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताई, कितवा दिवस आहे आता या टँकरचा? आज पहिल्यांदाच आलाय. सरकारी टँकर किती दिवसात येतो?
सरकारी टँकर 8 दिवसात येते आणि पाणी सोडताना बी
सरकारी टँकर 8 दिवसातनं 15 दिवसात बी येते.
आणि ते पाणी असतं का पिण्यालायक वगैरे सरकारी टँकरचं?
नाही नाही नाही,
पिण्याला एक पाणी पण नाही आणि उईत सरकारी टँकर जरी आला, इथं सरकारी टाकी बांधलेली आहे, त्यात फक्त पाणी फक्त लय ते 1000 लिटर फक्त सोडलं
देण्याला बी नाही आणि आला तर पूर्ण टाकी भरत नाही. आहे का नाही?
हजार बी
जातं.
पूर्ण,
सोडत नाही ती पाणी.
या ठिकाणी बिजवडी ग्रामपंचायतचे सदस्य आहेत.
हा पूर्ण.
सदस्य साहेब नमस्ते. आज हे भाऊचा टँकर आल्यानंतर कसं काय वाटतंय तुम्हाला?
तेव्हा एकदम भारी वाटते, कारण त्यांनी पाणी आम्हाला जेवढं सांगितलं त्या त्या पद्धतीने सोडलेलं आहे. आणि शासनाचा टँकर जो येतोय तर त्याचं काय मुबलक आम्हाला पाणी मिळतच नाही.
आता तुमच्या तालुक्यामध्ये तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्याला बरेच जण जलनायक म्हणतात. आम्ही पूर्ण माढा मतदारसंघामध्ये फिरत असताना तर कसं काय त्या जलनायक?
नाही, जलनायकचा काय विषयच नाहीये, कारण आम्हाला जो पाणी देईल त्यालाच जलनायक म्हणणार आहे ना.
बरोबर आहे. आणि आता तुमच्या माढ्याचे जे विद्यमान खासदार किंवा उमेदवार आहेत ते म्हणतात दिवसाला 1 कोटी रुपये याप्रमाणे मी निधी आणलाय, तर वर्षाचे 365 दिवस असतात, गुणिले 5 वर्ष केलं तर ते पैसा काय तुमच्या बांधापर्यंत किंवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचलाय का?
नाही पोचत, नाही पोचत, नाही,
पोहोचत नाही. आणि पाणी वगैरे आता बरीचशी उद्घाटन झाली, अनेक ठिकाणी नारळ फुटलं, तर तुमच्या ह्या गावांना काय पाईपलाईन पाणी बिणी काय योजनेचं?
अजिबात नाही.
अजिबात नाही. तर आमच्या बघणाऱ्यांना काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही, शेखर भाऊनी म्हणजे आणि एका फोनवरती टँकर डायरेक्ट त्यांचा आलेला आहे.
या ठिकाणी भाऊंचेच कार्यकर्ते आहेत आमचे दत्ता शिंदे. शिंदे साहेब, या तुमच्या भागात फोन केल्यानंतर किती वेळाने टँकर आला किंवा भाऊंचा काय संदेश आहे लोकांना?
भावाचा संदेश एकच आहे की मागच्या 4 दिवसामध्ये आमची मिटिंग झाली फार्म हाऊसवर. भाव म्हटले की टँकर लागेल त्याला पाणी द्या. त्याच्यामध्ये पक्ष हा कोणत्या पक्षाचा आहे किंवा कोण कुठला आहे, जातपात न बघता, पक्ष न बघता सगळ्याला पाणी तुम्ही देऊन टाका. हे पाणी आपण काय केवळ राजकारणासाठी देत नाही की चळवळ आहे भाऊंना जनतेचा, म्हणून हे सर्व त्यांचं चाललेलं आहे. त्यामध्ये भाऊनी की मला मतं द्या म्हणून तुम्ही पाणी घ्या, त्याला मतं द्या, पाणी द्या असं कोण म्हणलेलं नाहीये. लागेल त्याला पाणी द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तर हे जे तुमचं दिलदार नेतृत्व आहे शेखरभाऊ गोरे, तर आता दत्ता साहेब उदाहरणार्थ ते गोसाईवाडीला पाणी आलं, पण बाजूच्या वाड्या वस्त्या आहेत त्या बिजोडीच्या पंचक्रोशीतल्या, त्यांना जर टँकर पाहिजे असेल तर त्यांनी काय करायचं?
त्यांनी एकच संपर्क, एक फोन करावा भाऊंना, जर नाही टँकर आला भाऊंना करा किंवा त्यांच्या ऑफिसला दत्ता गाडगे म्हणून आहेत त्यांना फोन करावा किंवा माझ्याशी त्यांनी संपर्क साधावा.
किंवा त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याला.
त्यांना एका दिवसात त्यांना मी टँकर त्यांच्या जागेवर नेऊन पोच करणार असं भाऊंचा आदेश आम्हाला आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट. सरकारी टँकर चालू करायचा असला की ते म्हणते सगळं बॅलर एका जागेवर ठेवा, कोण म्हणतो रस्त्यावर ठेवा.
ड्रायव्हर लोकांची अरेरावी असते, परंतु
अहो, तो ड्रायव्हर असा आहे की आता आपल्या वस्तीवरतीच टँकरात आला, शेजारच्या घराला पाणी दिलं, जवळजवळ रोड आहे 15 फूट, तर त्या ड्रायव्हरनं त्या सरकार ड्रायव्हरनं रात पाणी टँकर घातला नाही.
आणि दत्तासाहेब, हे जे सरकारी टँकर येतात, म्हणजे आपण सकाळी झोपेतनं उठल्यानंतर जे कोलगेट घासतो त्याचा सुद्धा एक ठराविक पैसे टँक सरकारला जात असतो आणि तुमच्या कराच्याच पैशातनं तो टँकर येतो, तरी सुद्धा एवढी अरेरावी.
बस जात. चालते त्यांची.
ओके, या ठिकाणी अजून काय माता भगिनी आहेत किंवा लहान बाळ आहेत? काय कितवीला आहे? पहिलीला. कसं काय वाटतंय पाण्याचं टँकर आल्यावर? छान वाटतंय ना? आता पाण्यात खेळणार कसं काय करणार?
खेळणार.
ओके. ताई, तुमची किती जनावर वगैरे किती आहे ते? नव आहे ती तेवढी सांगायची.
आहे ती दोन चार आहे ती सांग की. दोन चार आहे.
गायांना प्यायला पाणी लागतंय, उन्हाचं एवढं माण तालुक्यामध्ये सुद्धा 41 डिग्री टेम्परेचर जातंय, गयवरती थोडं पाणी शिपडावं म्हणलं तरी मिळत होतं का आतापर्यंत? तर या व्हिडिओच्या माध्यमातून भावनाला तुम्ही काय सांगाल की बाबा त्या माणसानं तुम्हाला टँकर पाण्याचा दिलाय, काय तुमच्या भावना आहे त्या?
चांगल्या भावना आहे त्या, चांगल्या आहे त्या म्हणून सांगायचं आम्हाला.
सांगा की तुम्हाला बाबा 4 दिवस पाणी नव्हतं, तुम्ही काय असं तुमचं बोला की तुम्ही.
म्हणजे पाणी हे एका देवाचं काम केल्यासारखं आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही
हा, जगू शकत नाही आणि पाण्याचंही पुण्य आहे.
आणि जास्तीत जास्त पाण्याची गरज महिला वर्गाला असते.
हा,
ताई साहेब, भांडी घासायला वगैरे कसं काय होत होतं आता जोपर्यंत सरकारी टँकर होतं तोपर्यंत? पाणी महिलांनाच लागतं.
मोजून पाणी घेतल्यासारखं पहिलं पाणी एकदम थोडंसंच घ्यायचं, जास्त नाश करू नये असं वाटायचं. पाणी लय पाण्याची कमतरता असल्यामुळे आता पाणी
DS, तुम्हाला अजून एक महत्वाचा प्रश्न आहे. आता समजा हे पाणी संपल्यानंतर हे आणखीन परत कधी कधी टँकर येणार आहे का रोजच येणार मागल तेव्हा?
जशी मागणी आहे तशी टँकर येणार. 2 दिवसाला नाही, आम्हाला वस्तीला मागणी आहे की 2 दिवसाला आम्हाला टँकर यावं. 2 दिवसाला वस्तीला डेली टँकर येणार.
धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल हा टँकर काय सरकारी नाही किंवा काय नाही, माननीय शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानतर्फे स्वखर्चाने पाणी स्वतःचं, पैसे स्वतःचं, डिझेल स्वतःचं, ड्रायव्हर स्वतःचे, एवढे करून माण तालुक्यात जर एक व्यक्ती पाणी मिळावं म्हणून प्रयत्न करत असेल, अशा शेखरभाऊ गोरेंना सुद्धा आमच्या चॅनलतर्फे शतशः प्रणाम. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा विनंती आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दत्ता शिंदे म्हणजे DS साहेबांचा नंबर आहे, गाडगे साहेबांचा ते ज्यांचे PA आहेत त्यांचा नंबर आहे. तुम्ही बिंदास कधीही फोन त्यांना करू शकता. ज्या ज्या ठिकाणी माण तालुक्यामध्ये पाणी टंचाई जाणवल किंवा ज्यांना वाटतंय सरकारी पाणी आपल्याला पुरणा, आपली गुरंढोरं उपाशी मरते ती, पोराबाळांना आंघोळीला पाणी नाही, तर त्या नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आव्हान करतोय की तुम्ही बिंदास त्यांना फोन करून टँकर मागवू शकता. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील शेतीमातीशी निगडीत नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही जर माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. धन्यवाद.